Thank you.
Welcome. कसं झालं? बेस्ट. हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजचा व्लॉग मी थोडासा उशिरा स्टार्ट करते, थोडासा नाही, ॲक्च्युली संध्याकाळी स्टार्ट करते. आणि आज ॲक्च्युली मी वेगळाच व्लॉग फिल्म करणार होते, कारण की सकाळपासूनचं रुटीन आणि ज्या काही गोष्टी असतील त्या फिल्म करणार होते. पण काय झालं की आज माझा ट्रायपॉड राहिला कारमध्ये आणि ती कार घेऊन चेतन गेले ऑफिसला. सो त्यामुळे माझा ट्रायपॉड पण ऑफिसमध्ये, चेतनच्या कारमध्ये, आणि मग दिवसभर चेतन ऑफिसमध्येच होते. सो मग मी चेतनना म्हटलं की तुम्ही ॲटलिस्ट अर्धा एक तास तरी घरी लवकर या, म्हणजे मला ट्रायपॉड मिळेल आणि I can film a video. तर मग आता चेतन जस्ट आले आणि मग मी ट्रायपॉड लावला आणि मग मी आता फिल्म करते. आणि त्यांचं आता वर्क फ्रॉम होम, म्हणजे ते घरातून थोडा वेळ अर्धा एक तास काम करतील आणि मग त्यानंतर सियाना शौर्यला स्कूलमधनं आणण्याची सुद्धा वेळ होणारच आहे. सो आज असा सगळा गोंधळ झाला, पण काही हरकत नाही. मी आज एनिवेज तुमच्याबरोबर एक छान अशी रेसिपी शेअर करणार होते संध्याकाळी, म्हणजे टी टाइम स्नॅक्स म्हणू शकतो. तर ती रेसिपी आता तुमच्याबरोबर शेअर करते. So let's start today's video. तर फ्रीजमधनं पहिलं ज्या लागणाऱ्या वस्तू आहेत तर त्या मी घेऊन येते आणि मग काय रेसिपी असणार, कशी असणार, या सगळ्या गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करते. बरेच दिवसांपासून मी एक रेसिपी बघितली होती इंस्टाग्रामवरती आणि ती होती क्रिस्पी कॉर्नची रेसिपी. तर मला ती ट्राय करायचीच होती. सो काल का परवा ज्या दिवशी माझ्या फ्रेंड्स वगैरे घरी आल्या होत्या तर त्या दिवशी मग आम्ही ग्रोसरी करायला गेलो होतो त्याच्या आधी एक दिवस. तर त्या ग्रोसरीच्या सोबतच मी हे कॉर्न्स पण आणले होते, स्वीट कॉर्न, आणि चांगले मिळाले मला. त्यांना पण एकदम फ्रेश दिसत होते आणि ऑलरेडी क्लीन केलेले होते. सो मी म्हटलं की चला हेच घेऊया. तर हे घेऊन आले होते. तर आज मी बनवणार आहे क्रिस्पी कॉर्न. पहिल्यांदा मी बनवते. मी जसं बनवते ती रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आणि रेसिपी एक्झॅक्टली कशी होतीये, म्हणजे कशी टर्न आउट होतीये ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणार. सो पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे की हे जे कॉर्न आहेत ते त्याचे सगळे दाणे जे आहेत ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर मी डायरेक्टली आता हे पहिले वॉश करून घेईन मी. तर 4 कॉर्न आहेत माझ्याकडे, मी चारही कॉर्नचं बनवून टाकणार आहे, कारण की आता सियाना शौर्य सुद्धा येतील, सुश्रुत आहे, चेतन आलेत ऑफिसमधनं, सो आम्हाला एवढे तरी लागतीलच.
स्वीटकॉर्न मी मस्त धुवून घेतलेत आणि आता मला ह्याचे सगळे असे जे दाणे आहेत तर ते काढून घ्यायचे आहेत. मला बिलकुल वाया नाही घालवायचं, जास्तीत जास्त असे अख्खे दाणे काढण्याचा ट्राय करणार आहे ह्याचे, पण थोडे तरी वाया जातीलच असं वाटतंय मला. Let's see. तर असं खूप सोपं जातं आणि हे पूर्ण क्लीन झालंय. तर आता हे सगळे मी कॉर्नचे जे दाणे आहेत ते सेपरेट करून घेतलेले आहेत आणि आता याच्याचमध्ये आपण थोडंसं पाणी घ्यायचं आणि मायक्रोवेव्हमध्ये एक 3 ते 4 मिनिटं मी हे बॉइलिंग वॉटरमध्ये ठेवणार. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही गॅसवरती पण पाण्यामध्ये उकळू शकता, पण मला असं सोपं जातं मायक्रोवेव्हवालं, कारण की लगेच शिजतात हे स्वीटकॉर्न जे असतात ते एकदम फास्ट शिजतात. मी काय करणार आहे, हे कॉर्न भिजेस तोपर्यंत मी असं थोडंसं वरती पाणी ऍड केलंय आणि आता हे मी ठेवून घेणार आहे मायक्रोवेव्हमध्ये. आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये मीठ सुद्धा ऍड करू शकता, पण मला असं वाटतं आता मी मीठ नाही ऍड करणार, मी डायरेक्ट जेव्हा आपली पुढची रेसिपी आहे त्या बॅटरमध्येच मी मीठ ऍड करेन. सो आता हे 5 मिनिटं लागतील याला कॉर्न व्हायला, तर ते झाले की पुढची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते. 4-4.5 मिनिटं असं मायक्रोवेव्ह केलंय आणि व्यवस्थित शिजलेत आपले स्वीट कॉर्न. तर हे इथे ड्रेन करून घेते मी. ड्रेन करण्यासाठी खाली मी चाळणी ठेवली आहे, ती कॅमेरामध्ये दिसत नाहीये पण. आणि इथे आहेत आपले बॉइल्ड स्वीट कॉर्न. थोडेसे स्वीट कॉर्न थंड होऊ देत आणि मग त्यानंतर काय काय घालायचं आहे बॅटरमध्ये या सगळ्या गोष्टी मी तुमच्याबरोबर शेअर करते. आणि हा बघा छानसा फ्लॉवर पॉट. तर हा जो फ्लॉवर वेस आहे तो मी माझ्या मैत्रिणीसोबत डेकोरेट केला होता आणि तसा video सुद्धा मी आपल्या चॅनलवरती upload केलेला आहे. तर मी माझ्या मैत्रिणींसाठी काइंड ऑफ आफ्टरनून पार्टी म्हणजे tea party kind of a thing arrange केली होती. तर त्यामध्ये वेगवेगळे पदार्थ मी बनवले होते त्यांच्यासाठी आणि असा छान बुफे सेट केला होता आणि त्या सगळ्यांनी पण खूप एन्जॉय केला. आणि तो video मी जेव्हा पोस्ट केला त्याच्यानंतर सुद्धा तुम्हाला सगळ्यांना तो video खूप जास्त आवडला, तर त्याबद्दल खरं तर खूप खूप thank you. आणि अजूनपर्यंत जर का तुम्ही तो video पाहिला नसेल तर नक्की बघा, आपल्या चॅनलवरती तो video आहे, 2 दिवसांपूर्वीच मी upload केला होता.
तर येस, एक छान video आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा भरपूर रेसिपीज मी शेअर केल्या आहेत. तर जर तुम्हाला रेसिपी व्हिडिओज बघायला आवडत असतील तर तुम्हाला तो video नक्कीच आवडेल. तर आता ऑलमोस्ट कॉर्न थंड झाले असतील स्वीट कॉर्न, तर आपण आता बॅटर करायला स्टार्ट करूया. आणि जेव्हा पण मी ते क्रिस्पी कॉर्नची रेसिपी बघितली ना, तर त्यावेळेस मला आठवलं ते म्हणजे लोणावळा, कारण की सगळ्यात पहिले क्रिस्पी कॉर्न्स मी खाल्ले असतील तर ते लोणावळ्याला खाल्ले होते. तिथे I think एक टायगर पॉईंट का लायन पॉईंट असा एक पॉईंट आहे, मला आता एक्झॅक्टली आठवत नाहीये, तुम्हाला माहिती असेल तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर तिथे खूप छान असा व्ह्यू आहे आणि भरपूर तिथे गाड्या वगैरे पण जातात I think, म्हणजे तिथेपर्यंत गाड्या पोहोचतात पॉईंटपर्यंत. आणि तिथे भरपूर सारे छोटे छोट्या दुकानं आहेत, म्हणजे टपऱ्या म्हणू शकतो आपण. तर तिथे वेगवेगळ्या गोष्टी विकायला असतात. भुट्टा तर असतोच, त्याचबरोबर भजी, कॉर्न भजी असते आणि त्याचबरोबर क्रिस्पी कॉर्न्स पण असतात. तर तिथे मी क्रिस्पी कॉर्न्स खाल्ले होते. तर त्याच्यानंतर मी आत्ता खाणार आहे इथे बनवून. तर मला तेच आठवत होतं ती रेसिपी बघितल्यापासून. तर कॉर्नस्टार्च जसं लागेल तसं तुम्ही एक्स्ट्रा पण ॲड करू शकता, पण स्टार्टिंगलाच मी थोडं जास्त करते कारण की स्वीट कॉर्न पण मी भरपूर घेतलेले आहेत. मला वाटतं अजून लागेल, पण let's see. त्यानंतर आपण ॲड करायचं आहे 2 ते 3 चमचे तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठाने पण एकदम क्रंची होणार ते आपले जे स्वीट कॉर्न असणार ते. आणि नंतर मी हे ॲड करते पेपर, क्रश्ड पेपर म्हणजे मिरपूड. तर ह्याचा फ्लेवर खूप छान येतो ॲक्च्युली. मीठ तर हवंच, लागेल तसं मी परत ॲड करेन टेस्ट करून. आणि आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ऑफकोर्स आता आपल्याला हे क्रिस्पी कॉर्न बनवायचे आहेत, म्हणजे तळून घ्यायचे जसं मी बोललेच. तर त्याच्यासाठी इथे कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये तेल ॲड करून घेते. तर मी जास्त तेल नाही टाकणार आहे कारण की परत मग ते तेल कुठे यूज करायचा हा प्रश्न पडतो मला. तुम्ही तळणीच्या तेलाचं काय करता हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर आता तेल गरम होऊ देत आणि त्यानंतर इथे आपलं स्वीट कॉर्न हे ह्याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचं आणि एका कागदावरती मस्त पसरवून घ्यायचं. तर बघू कसे होत आहेत ते, होपफुली चांगले होतील. फर्स्ट अटेम्प्टच आहे माझा. बापरे, मी कसे बसे हे स्वीटकॉर्न काढले बाहेर आणि त्याच्या म्हणजे काय होतं की स्वीटकॉर्न फुटतायत तेलामध्ये, तर मला बघावं लागेल की काय करायचं ते. मी झाकण घातलं लगेच त्याच्यावरती एक दोनदा फुटल्यावरती, पण काय करावं लागेल बघावं लागेल. तर इथे मी सगळे स्वीट कॉर्न मस्त फ्राय करून घेतलेत आणि एकदम क्रंची क्रंची झालेले आहेत. आता आपल्याला हे सगळं मिक्स करायचं आहे, पण बाहेर खूप छान वातावरण आहे. सियाना शौर्य ऑलरेडी स्कूलमधून आले तर ते बाहेरच खेळत आहेत. तर मी चेतनना म्हटलं की आपण पण बाहेरच बसूया, बाहेरच एकत्र करूया सगळं आणि तिथेच बसून एन्जॉय करूया. पण चेतनना हवा आहे चहा, सो पहिल्यांदा मी चहा बनवते चेतन पुरता आणि मग चहा घेऊन आम्ही बाहेर जाऊ. आणि मग आपल्याला सगळ्या गोष्टी एकत्र करायच्या आहेत, जसं की थोडीशी आमचूर पावडर लागेल, चाट मसाला, मीठ, तिखट लागेल, त्यानंतर बाकी कांदा, कोथिंबीर या सगळ्या गोष्टी. दूध घालते ह्याच्यामध्ये, चहा उकळला ऑलरेडी. आणि मी जेव्हा तळत होते तर त्यावेळेस तेल पहिल्यांदा खूप जास्त गरम झालेलं, सो थोडंसं ते फुटलं तर मी खूप घाबरले. मग त्याच्यानंतर मी झाकण ठेवून ठेवून असं तळत होते हळूहळू, पण एकदा का मला त्याचं जजमेंट आल्यावरती फास्ट झालं आणि मग नंतर परत बिलकुल काही फुटलं नाही. बट सगळीकडे तेल उडालंय, सो आता मला सगळं हे क्लीन करावं लागणार आहे, पण ते मी आता नंतर करेन. चहाला उकळी आली की पहिले चहा घेऊ आणि बाहेर जाऊया. तर आम्ही सगळं साहित्य घेऊन बाहेरच आलेलो आहोत बसायला. आणि आता इथेच मी कांदा म्हणजे कोथिंबीर वगैरे चिरणार आहे, लिंबू वगैरे. कांदा मी चिरलेला मगाशी, तर तो शिल्लक आहे थोडासा, म्हणून मग तोच आता यूज करणार आहे. इथे कांदा आहे आणि ही कोथिंबीर. सियाना आणि शौर्य एवढे एक्सायटेड असतात, जेव्हा पण आम्ही बाहेर बनवणार असतो काही तर ते खूप जास्त एक्सायटेड असतात. कोथिंबीर मस्त भरपूर टाकायची, म्हणजे टेस्ट एकदम भारी येणार. लिंबूशिवाय तर मजा नाही. तर लिंबू चिरून घेते. आणि इकडे तुम्ही जर का बघितलं मागे तर मस्त टोमॅटो लागलेत. आणि सियाना शौर्य मगासपासून माझ्या मागं लागलेत की टोमॅटो पिक करू का. मी म्हणलं आता पहिले खाणं वगैरे होऊ देत आणि मग टोमॅटो काढा. तर आपले हे क्रिस्पी कॉर्न पहिले मी भांड्यामध्ये ऍड करून घेते. आवाजच बघा ना केवढा छान येतोय, का एकदम क्रिस्पी क्रिस्पी झालेत.
हो.
तर मी एकाच वेळेस सगळे बनवून टाकू ना, आपण सगळे खाऊनच टाकू ना, संपून जातील ना.
हो, थोडंसं साईडला करायचं का तिखट कमी घालून मुलांसाठी?
मी काय करणार आहे की कमी तिखटाचंच बनवणार आहे पहिल्यांदा, आणि मग नंतर आम्हाला जर का एक्स्ट्रा अजून तिखट हवा असेल तर आम्ही वरनं तिखट टाकून घेऊयात ना चेतन, तसंच करूया.
हो, तसंच करूया.
तर ह्याच्यामध्ये पहिल्यांदा आपण सगळे सुके मसाले म्हणजे जे काय ॲड करायचं ते आपल्याला करून घ्यायचं. तर मी इथे थोडंसं काश्मीरी लाल तिखट ॲड करते. त्यानंतर थोडंसं मी हे लाल तिखट, वाऱ्याने उडतंय लाल तिखट, आणि थोडीशी धणे जिरे पावडर तुम्हाला टाकायची असेल तर टाकू शकता. जास्त करून जिरे पावडरच चांगली वाटते. त्यानंतर हा जो आहे ना तो सँडविच मसाला आहे, तर ह्याच्यामध्ये चाट मसाला पण आहे आणि त्यानंतर ब्लॅक सॉल्ट वगैरे ते पण सगळं आहे. तर मला हा मसाला एकदम बेस्ट वाटतो चाटसाठी वगैरे. त्याच्यावर जरी लिहिलेला असला सँडविच मसाला तरी सुद्धा सगळीकडे आपण यूज करू शकतो. सो तो मसाला ॲड करून घेते. एकदम वारं येतंय ना तर उडतोय मसाला, जास्त वरून टाकला तर उडतोय. ठीक आहे. आणि त्यानंतर थोडंसं सॉल्ट, सॉल्ट ऑलरेडी आहे त्याच्यामध्ये, सो कमीच ॲड करायचं. तर हे जे आमचूर आहे ना, हे घरी बनवलेलं आमचूर आहे, सो एकदम बेस्ट क्वालिटी इंडियामध्ये बनवलं आहे, तर ते पण ॲड करून घ्यायचं. लागलं तर अजून नंतर ॲड करू शकतो आपण. आणि मग कांदा, भरपूर सारी कोथिंबीर, कोथिंबीरीशिवाय मजाच नाही आहे. आणि लिंबू पिळायचा. सीयू सगळी रेसिपी बघून घेते. ओके, आणि आता हे सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे. सो मी असं मिक्स करणार आहे, किंवा तुम्हाला हवं तर चमच्याने पण मिक्स करू शकता.
Smells scrumptious.
Siana म्हणते मस्त स्मेल करतोय, इंडियन चाटचा स्मेल येतोय.
I like it so much.
You like it? So आता मी हे सगळ्यांना सर्व करते. पहिले सीयूला.
I'm gonna test it.
Yes, हे जर सीयू. ओके, हे शौर्यासाठी टेस्ट करण्यासाठी म्हणून दिलंय त्याला थोडं. स्पून कुठे शौर्याचा? आतमध्ये ठेवून आलास बघ, जा घेऊन ये. कसं झालं सीयू? पाणी घेऊन आली आहे स्वतःच स्वतः साईडला. कसं झालं?
Lay body.
चांगलं झालं? आवडलं?
Lay body.
हो, तुला पण येतं लय भारी म्हणायला. हे सुश्रुतला कसं झालं? बेस्ट.
खूप भारी.
हे चेतन ना.
Thank you.
Welcome. आणि हे
For Mama.
तुम्ही सगळेजण पण या क्रिस्पी कॉर्न खाण्यासाठी. कसं झालं?
तू सांग कसं झालं?
That's good. I don't want that. I don't want it. Let me eat this. It tastes better than anything I ever taste in my life.
काय?
छान झालंय, फक्त अजून थोडंसं तिखट पाहिजे, पण ऑब्व्हियसली मी सियाना शौर्यासाठी म्हणून कमी तिखट केलं, पण आम्ही ऍक्च्युली अजून तिखट ऍड करून घेऊ शकतो. शौर्याला बोलायचं कॉन्स्टंटली. सो आम्ही आता मस्त हे एन्जॉय करतो.
तिखट नाही ना त्याला जरा.
चेतन
वाव.
भारी ना?
खूप भारी.
तिखट घातलं तर अजून भारी लागतं.
हो ना,
मस्तच लागतं.
क्रेझी भारी.
जरासं तळण्याची थोडीफार मेहनत आहे, पण
या.
लय मेहनत आहे.
<laughs> पण चांगलं लागतंय, मस्त लागतंय.
Mom, if you keep on cooking every day, you'll get better and better.
I know.
And it will taste yummier and yummier. Mama,
चेतनचं मस्त चालू आहे चहा.
Picnic.
Mama, what is this?
आम्ही सगळ्यांनी मस्त एन्जॉय केलं क्रिस्पी कॉर्न आणि तुमच्याबरोबर पण हे सगळे मुमेंट्स, फॅमिली टाईम, हे सगळ्या गोष्टी शेअर केल्या. तर I hope की तुम्हाला आजची रेसिपी बघायला आवडली असेल आणि आजचा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.